आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शासनानं नुकसानग्रस्त अहवाल हा 100% जाहीर करावा यासाठी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज 11 ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलं आहे. 7 ऑक्टोबर रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत परभणी जिल्ह्याच्या नुकसान यादीमध्ये नाव इतर जिल्ह्यांपेक्षा दुय्यम स्थानी दर्शवले आहे. यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोरं व जनता प्रचंड नाराज झाली आहे. परभणी जिल्ह्यात 100% पिकांचं नुकसान झालेलं असतानाही शासनानं जाणीवपूर्वक परभणी जिल्ह्यावर दुजाभाव केला असल्याचा आरोप देखील उपोषणकर्त्यांनी केला आहे. जोपर्यंत 100% नुकसान झाले असं जाहीर होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील असा निर्धार यावेळी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांनी त्यांच्या मागण्यासाठी 3/10/2025ला मोर्चा काढला होता आणि त्याच्यानंतर पण 8 तारखेला सुद्धा मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सांगितलं होतं की परभणी जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या काय अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे खूप नुकसान झालेलं आहे आणि मागण्या सुद्धा सादर केल्या. वारंवार मागण्या सादर करून पण या इथल्या प्रशासनाने आणि महाराष्ट्र शासनाने याची मोठ्या प्रमाणावर दखल घेतलेली नाही. त्यामुळे नाईलाजानं आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने उपोषणाला बसावं लागत आहे.
परभणी शहरातल्या मिलिंदनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आज आयोजित करण्यात आलं. त्याचबरोबर यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील करण्यात आले. या शिबिराचं आणि संपर्क कार्यालयाचं उद्घाटन परभणीचे प्रथम महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी सभापती शेख नईम, माजी नगरसेवक विजय धरणे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये मोफत चष्मे, आयड्रॉप व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. या शिबिराला तज्ज्ञ डॉक्टर सदानंद देशपांडे, डॉक्टर मोरे आदींनी रुग्णांची तपासणी केली. ज्या रुग्णांना मोतीबिंदू झालेला आहे अशा रुग्णांची शस्त्रक्रिया देखील लवकरच मोफत केली जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमांना मिलिंदनगर परिसरासह शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
राष्ट्रवादी शहर युवकच्या वतीनं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि त्याला जोडीस महिलांसाठी व सर्वांसाठी नेत्ररोग तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू तपासणी शिबिराचं या ठिकाणी आमचे युवकचे अध्यक्ष सचिनजी पाचपुंजे यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालं. 11 ते 5 वेळामध्ये या ठिकाणी सर्व रुग्णांची या ठिकाणी नोंद होणार आहे, तपासणी होणार आहे आणि तपासणी झाल्यानंतर इथंच लागलीच चष्म्याचं देखील वाटप या ठिकाणी होणार आहे आणि ज्यांचे ऑपरेशन आहेत त्याची नोंद घेऊन पुढच्या काळामध्ये एक 8-10 दिवसाच्या पिरियडमध्ये जशी त्या पेशंटची सवलत आहे त्या दृष्टीने त्याची ऑपरेशन देखील, मग मोतीबिंदूचं असो किंवा आणखी दुसरे ह्याचे असो, डोळ्यावर पडदा आलेला असो, ह्याचे ऑपरेशन देखील या माध्यमातून होणार आहे.
परभणी ते सोनपेठ जाण्यासाठी रस्ता चांगला झाला असला तरी परिवहन महामंडळाकडून वेळेवर बसेस सोडण्यात आलेल्या नाहीत. सध्या विद्यार्थ्यांचे परीक्षा सुरू असून या मार्गावर बसेसची संख्या अत्यंत कमी असल्यामुळं विद्यार्थी आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. एका एका बसमध्ये तब्बल 100-100 प्रवाशांना भरून जावं लागत आहे. हा जीवघेणा प्रवास थांबवण्यासाठी ST महामंडळाच्या वतीनं दर अर्ध्या तासाला परभणी ते सोनपेठ अशी बस सेवा सुरू करावी अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. याबाबतचं जिल्हाधिकारी तथा ग्राहक संरक्षण परिषदेच्या अध्यक्षांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनावर अब्दुल रहीम, सोपान टोले, मधुकर मुळे, बाबासाहेब भोसले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. याबाबत त्यांनी महामंडळाच्या विभागीय नियंत्रकांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चा देखील केलेली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिंतूर तालुक्यातल्या बोरीपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुंडा इथं आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या वतीनं गृहोपयोगी भांडे वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे तालुकाध्यक्ष गोविंद थिटे हे होते. त्यांच्या हस्ते शेकडो महिला व पुरुष लाभार्थ्यांना स्वयंपाकघरातील गृहोपयोगी भांड्यांचे किट वाटप करण्यात आलं. यावेळी अशोक शिंपले, आत्माराम पवार, सतीश चौधरी, ओंकार चौधरी, संभाजी चौधरी, प्रभाकर कदम, सचिन आढे, पवन पारवे, संतोष चौधरी, दिनकर चौधरी, पंडित घोलप, संतोष माने, शेख वसीम, मुसवीर पठाण, शेख मुर्तुजा, गिरी गंगाधर, वाहिद पठाण आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये सर्वच ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसून येत आहेत. काही ठिकाणी तर कचऱ्याची गाडी 15 दिवस सुद्धा येत नाही. बऱ्याच ठिकाणी नाल्या घाण झाल्यामुळं तुडुंब भरलेल्या आहेत. त्यातल्या त्यात कहर म्हणजे परभणी महापालिकेच्या पाणी पुरवठ्याचा एक वॉल तर अक्षरशः घाणीमध्ये वेढला असून वॉलच्या आजूबाजूला घाण पाणी साचले. त्या पाण्यामध्ये आळ्या तयार झाल्या आहेत. नळाला पाणी सोडताना तो वाल सुरू केल्यानंतर आजूबाजूला असलेल्या आळ्या त्या वालच्या माध्यमातून नळाद्वारे पिण्याच्या पाण्यात जाऊन लहान बालकांना आजार होण्याची शक्यता देखील बळावलेली आहे. या प्रकरणाची माहिती धम्मदीप रोडे यांनी महापालिका आयुक्त नार्वेकर यांना दिली असून यावर तात्काळ योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
म्हणजे कचऱ्याची एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे की लोकांच्या घरामध्ये ते आता या काय पिंजारी कॉलनीमध्ये आहे मी, तिथले तुम्हाला फोटो व्हिडिओ सुद्धा टाकतो. पूर्ण नाल्या जाम झालेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना विचारलं तर कर्मचारी म्हणतात भाऊ आम्ही काढतो, पण काढल्यानंतर आता 2-2 महिन्यापासून नाल्याचा गाळ काढून नेणारी गाडीच येत नाहीये. दुसरं एक वाल आहे या ठिकाणी, त्या वालमधून प्रभाग क्रमांक 3 मध्ये पाणी सोडलं जातं. त्या वालच्या आजूबाजूला सगळं घाण पाणी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आळ्या जमा झालेल्या आहेत आणि वाल उघडल्यानंतर जे वार्डातले लहान लहान लेकरं वगैरे पाणी पितात, एखाद्याची जीवितहानी होऊ शकते. तर त्या ठिकाणी सुद्धा आजूबाजूचा परिसर पहिले तात्काळ आपण जर थोडं लक्ष घातलं ते कचरा आणि घंटा गाडीचं तेवढं आपण नियोजन लावावं.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शाश्वत दूध उत्पादनाचा नवा पर्याय उपलब्ध व्हावा म्हणून परभणी इथं आज दूध शीतकरण केंद्राचं उद्घाटन करण्यात आलंय. या केंद्राचं उद्घाटन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दूध उत्पादक शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर कार्यक्रमाला स्वाभिमानीचे किशोर ढगे, डॉक्टर केशव सांगळे, डॉक्टर सुधीर राजूरकर, रामप्रसाद गमे आदींसह जिल्हाभरातील शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
NDDB आणि NDSच्या विद्यमानाने परभणी जिल्ह्यामध्ये सुरू असलेलं दूध संकलन केंद्र त्याचं आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. ते आमच्या गमे मामाचं, रामप्रसाद गमेजी यांचं आहे. मी यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या मार्फत जिल्ह्यातील तमाम शेतकरी भावांना विनंती करतो की शेतीला जोडधंदा हा दूध आहे आणि दुधामध्ये चांगल्यात चांगलं जर आपण काम केलं तर आपण इथं उभं राहू शकतो आणि शेतीला दूध व्यवसाय हा नगदी व्यवसाय म्हणून संबोधला जातो आणि या दुधामध्ये क्रांती करून आपली आर्थिक उन्नती आपण साधू शकतो. म्हणून या प्रोजेक्टमध्ये आपण सर्वांनी भाग घ्यावा आणि दूध व्यवसायामध्ये हातभार लावावा एवढी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त व विजयादशमी उत्सवानिमित्त परभणी शहरात आज 11 ऑक्टोबर रोजी सायंकाळी संघ स्वयंसेवकाचं पथसंचलन करण्यात आलं. हे पथसंचलन नवा मोंढा, गव्हाणी चौक, RR tower, Ashtabhuja Devi मंदिर, Gandhi park, station road, Punjab handloom मार्गे नवा मोंढा इथं विसर्जित करण्यात आलं. विजयादशमी उत्सवानिमित्त संघाचे सरकार्यवाह अरुण कुमार यांच्या उपस्थितीत नवा मोंढा मैदानावर विजयादशमी उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय हमी योजनांतर्गत मातोश्री ग्राम समृद्धी पांदन रस्ते योजनेखाली गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील तब्बल 180 किलोमीटरच्या रस्त्यांना अंतिम मंजुरी मिळाली आहे. यासाठी आमदार डॉक्टर गुट्टे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आलं असून ग्रामीण भागातील संपर्क सुविधा, शेतीमाल वाहतूक आणि दळणवळण यांना नवी गती देणारा हा निर्णय ग्रामविकासाच्या दृष्टीनं ऐतिहासिक ठरणार आहे. गंगाखेड, पालम आणि पूर्णा या 3 तालुक्यांमध्ये या योजनेची अंमलबजावणी होणार असून अंतिम मंजुरी मिळालेल्या आकडेवारीनुसार गंगाखेड तालुक्यात 20 किलोमीटर, पालम तालुक्यात 7 किलोमीटर आणि पूर्णा तालुक्यात तब्बल 153 किलोमीटरचे रस्ते मंजूर झाले आहेत.
या रस्त्यांमुळं गावोगावी दळणवळण सुधारेल, बाजारपेठांमधील शेतीमाल पोहोचवणं सुलभ होईल, तसंच शालेय विद्यार्थी, महिला वर्ग आणि नागरिकांसाठी प्रवास अधिक सुरक्षित बनेल असा विश्वास आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केला आहे. परभणी शहर महानगरपालिकेअंतर्गत जिल्हास्तरीय शालेय ॲथलेटिक्स क्रीडा स्पर्धा परभणीतल्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या मैदानावर आज संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये शहरातील 40 शाळा व 5 महाविद्यालयातील जवळपास 1700 विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धा सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरूच होत्या. यामध्ये लांब उडी, उंच उडी, तिहेरी उडी, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक, 100 मीटर, 200 मीटर, 300 मीटर, 400 मीटर व 600 मीटर धावणे आदी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धाचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त आवेज हाशमी यांच्या हस्ते तसंच आस्थापन विभागाचे राजाभाऊ मोरे यांच्या उपस्थित करण्यात आलं. यावेळी राजकुमार जाधव, राहुल धुतडे, नजम खान, संतोष कोकीळ, राजाभाऊ रेंगे, प्रभाकर पंडित, BR Jadhav, Ashok Chavan, Varsha Kadam यांची उपस्थिती होती. परभणी वसमत महामार्गावर आसोलापाटी परिसरामध्ये आयशर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमाराला घडली आहे. घटनेची माहिती मिळताच ताडकळस पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सतीश तावडे, बालाजी रणेर, अप्पाराव वराडे व भगवान चोरघडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आयशर क्रमांक MH 44 7550 हे वाहन परभणी वसमत रस्त्यावरून जात असताना आसोला पाटी शिवारामध्ये दुचाकी क्रमांक MH 22 AC 9215 ही ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील अरबाज मैनू शेख याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र अविनाश तरफडे हा गंभीर जखमी झाला आहे. HRC संस्थेच्या वतीनं दरवर्षी दिवाळीदान महोत्सव आयोजित करून गरजूंना दिवाळी साजरी करण्यासाठी मदत केली जाते. महोत्सवाचं यंदाचं 15 वर्ष असून सेलू येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयातील 54 अनाथ व निराधार मुलामुलींना दिवाळी किट, 7 एकल पालक मुलींना नवीन ड्रेसचं वाटप डॉक्टर पवन चांडक, रवी मंत्री, चंद्रकांत राजुरे, सुनीता वेडे, शरद ठाकर, रामराव बोबडे, रवी मंत्री, रामराव गायकवाड, लक्ष्मण गाडेकर यांच्या उपस्थित करण्यात आलं. या दिवाळी किटमध्ये निराधार मातेला साडी, अनाथ बालकांना फराळ, फरसाण, शंकरपाळे, भाकरवडी, चकली, बालुशाही, मोती साबण, सुगंधी हेअर ऑइल, उटणे, टूथपेस्ट, टूथब्रश, कंगवा, ब्लँकेट, शेंगदाणे चिक्की आदींचा समावेश होता. परभणी येथील अमोल बबनराव आव्हाड यांची युनायटेड किंगडम इथं शिक्षणासाठी निवड झाली आहे. वसंतराव नाईक विद्यालयाचे मुख्याध्यापक बबनराव आव्हाड यांचा मुलगा अमोल यानं नागपूर इथं BE computer, Hyderabad इथं data analysis and bank and developer, तर आसामच्या गुवाहाटी येथील IIT इथून मास्टर इन AI ही पदवी घेतल्यानंतर पुढील शिक्षणासाठी युनायटेड किंगडम येथील MSसाठी त्याची निवड झाली आहे. याबद्दल त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
पूर्णा येथील स्वातंत्र्य सैनिक सूर्यभानजी पवार महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं आज महाविद्यालय परिसरातील आदर्श कॉलनी इथं महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक doctor Bhimrao Mankare, doctor Surekha Bhosale, doctor Vijay Bhopale, doctor Sanjay Kasab, doctor Bharat Chapke आदींनी वृक्षारोपण केलं. यावेळी प्रभाकर कीर्तनकार, जितेंद्र देशमुख, प्रभाकर सूर्यवंशी, संतोष कुर्रे, मारुती भोसले, अशोक कोलंबीकर, दीपमाला पाटोदे, वैशाली लोणे, जगन्नाथ टोंपे, सुरेश पवार, सुरेश वावळे, विजय हनोते आदींची उपस्थिती होती. ताडकळसपासून जवळच असलेल्या तामकळस येथील 33 वर्षीय तरुण शेतकऱ्यानं सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 11 ऑक्टोबर रोजी उघडकीला आली आहे. दिगंबर तनपुरे हा शनिवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शेतातील राहत्या घरी शेती पिकाचं नुकसान झाल्यानं तसंच सततची नापिकी आणि SBI बँकेचं घेतलेलं कर्ज कसं फेडावं या विवंचनेतून कंटाळून गळफास घेऊन त्यानं आत्महत्या केली. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ताडकळस पोलीस ठाणे हद्दीतील लिमला पिंगळी रस्त्यावरील कमलापूर पाटी परिसरामध्ये कल्याण आणि मिलन डे नावाचा मटका जुगार सुरू असल्याच्या माहितीवरून ठाणेदार गजानन मोरे, गजानन कोठेवाड यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सिद्धार्थ आचार्य, अमोल जाधव, संदीप साळवे यांनी छापा टाकून मुद्देमालासह आरोपीवर ताडकळस पोलिसात गुन्हा नोंद केला आहे. राजाभाऊ सूर्यवंशी हा 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:40 सुमाराला लिमला पिंगळी रस्त्यावरील कमलापूर पाटी परिसरात विनापरवाना लोकांकडून पैसे घेऊन कल्याण व मिलन डे नावाच्या मटका जुगाराचे मोबाईलवरून आकडे घेत असताना आढळून आला. या कारवाईमध्ये घटनास्थळावरून 5,000 रुपये किमतीचा रिअलमी कंपनीचा मोबाईल व 920 रुपये नगद असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. समर्थ चेस अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आपली चमक दाखवली असून संभाजीनगर विभागीय स्तरावरील अंडर 19 बुद्धिबळ स्पर्धेमध्ये परभणीच्या दोन खेळाडूंनी उल्लेखनीय यश मिळवलं आहे. अंडर 19 मुले वयोगटामध्ये दत्ता जाधव आणि अंडर 19 मुली वयोगटामध्ये श्रेया पारेपल्ली यांनी आपल्या गटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड मिळवली आहे. हे दोन्ही खेळाडू आगामी राज्यस्तरीय स्पर्धेत परभणी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार असून त्यांच्या यशाबद्दल अभिनंदन करण्यात आलं आहे. बँकेचं घेतलेलं कर्ज कसं फेडावं या विवंचनेत 27 वर्षीय तरुणानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना मानवत तालुक्यातल्या सावरगाव इथं 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमाराला उघडकीस आली. वैभव बाबासाहेब काळे असं मयत तरुणाचं नाव आहे. ग्रामीण बँकेचं कर्ज झाल्यानं वैभव मागील काही दिवसापासून तणावात होता. शनिवारी त्यानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. राज्यात अतिवृष्टी, तांत्रिक समस्या व नेटवर्कच्या अडचणी आदी कारणांमुळे अनेक शेतकऱ्यांची पीक पाहणी अपूर्ण राहिली होती. आता राज्य शासनानं येत्या 31 ऑक्टोबरपर्यंत ई पीक पाहणी करण्यास मुदतवाढ दिली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याविषयी घोषणा करत सर्व कृषी सहाय्यकांनी प्रत्यक्ष शेती बांधावर जाऊन ई पीक पाहणी पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांनी 31 ऑक्टोबरपर्यंत ई पीक पाहणी पूर्ण करण्याचे आवाहन कृषी विभागाच्या वतीनं देखील करण्यात आलेलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.